तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण बघणार आहे गणपती होतो ही P D F P S D design तर कशी बनवायची हे तुम्हाला सांगतो. आणि ही पी एच डीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आणि याचा password तुम्हाला व्हिडिओमध्ये तीन स्टेपमध्ये मिळून जाईल. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण इथं आलो की ही मी साईज घेतलेली आहे दहा बाय दहा इंच आणि तीनशे पिक्सल्स, म्हणजे तीनशे बाय तीनशे पिक्सल आणि रिझोल्युशन आपण याचं ठेवलं आहे तीनशे पी पी I, म्हणजे तीनशे पिक्सल. ओके, तर सर्वात पहिले प्रथम मी इथं हा तर हा बॅकग्राऊंड ॲड केला आहे आणि त्याला तो इफेक्ट मारला आहे कलर ओव्हरलेचा, हा इफेक्ट मारला आहे त्याला. आणि एक ब्रश टूल घेऊन त्याला एक ब्रश मारला आणि हा आपण पिंक कलरमध्ये हा इफेक्ट घातलेला आहे, जेणेकरून असं चांगलं वाटेल, थोडंसं दिसायला पण चांगलं वाटतं. आणि ही जी बॅकग्राऊंड इमेज ती मी ऑनलाईन घेतलेली होती, त्यामुळे ती वेगवेगळ्या भाषेत पण एवढी काही कळून येत नाही. त्यानंतर मी एक रेक्टँगल ॲड केला आपल्याला खाली जे आपलं पत्ता ते टाकायला. त्यानंतर मी इथं हा आपली पी डिझाईन्स टाकलेले आहे, तुम्ही तुमच्या प्र तुमची डिझाईन्स इथं टाकू शकता. फुल्ली एडिट एडिटेबल ही पी एच डी असणार आहे. ठीक आहे, तर या डिझाईन्स मी ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर मी टेक्स्ट टाकले दर्शन. तर तशी तुमची क्लायंटची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार तुम्ही इथे ट्रे टेक्स्ट टाकू शकता. तर पहिला password आहे एकाहत्तर. त्यानंतर इथं त्यांचा फोटो स्टुडिओ जे होतं ते ठीक आहे. त्यानंतर मी इथं ते एक हे ॲड केलेलं आहे, आकर्षक व नवी नाविन्यपूर्ण डिझाईनचे विश्वसनीय ठिकाण दर्शन फोटो स्टुडिओ. तर ही टॅगलाईन आहे. तुम्हाला तुमच्या मनाने टाकायचे असेल तर सिम्पली एडिटेबल आहे, पूर्ण एडिटेबल आहे. याला श्रीचा सगळे फॉन्ट वापरलेले, श्री आणि पॉपिन्स हे फॉन्ट वापरलेले, त्यामुळे एडिटिंगला तुम्हाला त्रास होणार नाही. त्यानंतर आपण इथं टाकलेले आपल्या का काय काय आपण प्रोडक्ट त्यांना देतो आहे, समजा वाढदिवस डिझाईन, वाढदिवस व्हिडिओ, लग्नपत्री डिझाईन, लग्नपत्रिका व्हिडिओ असे इत्यादी. त्यानंतर मी इथे ॲड केलेले हे बुलेट्स मार्क, ते बुलेट्स मार्क आहे. त्यानंतर इथं मी डिझाईनला हे असे dot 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 add करून घेतले, त्याने कसं दिसायला चांगलं वाटतं. आणि हे दोन्ही साईडला गेले, एक इथं वर पण आणि खाली पण. तर त्यानंतर इथं आपण एक सर्कल ॲड करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर हा टेक्स्ट टाकलेला आहे की आम्ही तयार आहोत आपल्या सेवेत. ठीक आहे.
त्यानंतर आपण इथे एक रेक्टँगल ॲड केला आहे आणि त्याच्यावर आपण टाकलेला आहे इयरली पॅक अवेलेबल. जर तुमचं मंथली पॅक असेल तर तुम्ही मंथली पॅक टाकू शकतात. आणि इथं आपण ॲड केलेलं आहे आकर्षक डिझाईनसाठी आजच संपर्क करा आणि खाली आपण मोबाईल नंबर दिलेला आहे. ही दहा बाय दहा इंचेसची डिझाईन आहे, तर तुमच्या क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही देऊ शकतात. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि दुसरा पासवर्ड आहे झिरो एक. ठीक आहे, आणि पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत राहू आणि तुमच्या डिझाईन मित्राला ही व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.